तिकडनं एंटरटेनमेंट टू फायनान्शियल सर्व्हिसेस असं हा स्विच कसा झाला?
<laughs>
काय ट्रिगर होता?
तो पण एक ट्रिगर नाही, तो धक्का होता ॲक्च्युली.
अच्छा.
म्हणजे तो खरंच धक्का होता. म्हणजे माझं नाव सगळीकडे होतं, पैसे व्यवस्थित मिळत होते, पण आमच्या त्या धंद्याचं कसं आहे, पैसे कधी वेळेवरती मिळत नव्हते. आणि त्यावेळेला माझी बायको विपासनाला गेली होती.
बरं.
आणि मी अतिशय पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सालचं बहुतेक त्यावेळची गोष्ट सांगतो. नवीन नवीन मोबाईल आले होते, आमच्याकडे मोबाईल होता त्यावेळेला. तर मी गाडी चालवत असताना माझ्या ज्या मुलगी सारा, तिच्या शाळेतनं फोन आला की मी जो चेक दिला होता शाळेची फी भरायला, तो परत आला, बाउन्स झाला चेक.
बापरे!
काही काय काहीतरी हजार रुपये असतील ते. म्हणलं काय चेक बाउन्स झाला, मग अजूनही अंगावरती काटा येतो. किती क्षुल्लक फी असेल हो. समजा त्यावेळची पन्नास हजार असेल ती, त्यावेळी ती मला काहीच नव्हती फी.
हं.
कारण माझ्याकडे मुबलक छान सर्व चाललं होतं, गाड्या होत्या. मी माझ्या बायकोला फोन नाही करू शकत, ती विपासनाला गेली होती. त्यावेळेला मी ॲक्च्युली गाडीत बसलो आणि ढसाढसा रडलो.